पुढील काही तासात विदर्भ, उत्तर आणि मध्य महाराष्ट्र तसेच कोकणात मुसळधार ते अतिमुसळधार तर मराठवाड्यातील काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केलाय. राज्यातील कुठल्या जिल्ह्यांसाठी कोणता अलर्ट हवामान खात्यानं जारी केलाय, पाहूयात सविस्तर. विदर्भातील नागपूर, वर्धा, अमरावती, चंद्रपूर, अकोला, वाशिम, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्यानं जारी केलाय. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यात विजांसह तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला असून बीड, लातूर, धाराशिवसाठी कोणताही अलर्ट नाहीये. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, नंदुरबार जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार तर धुळे आणि जळगाव जिल्ह्यात विजांसह जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्यानं जारी केलाय. पुणे, सातारा, कोल्हापूर घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याकडून देण्यात आला असून कोकणातील रायगडसह मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे या सर्वच जिल्ह्यात मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे.